नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळेल चाळीस दिवसांच्या सॅलरीचा बोनस आणि वाढलेला महागाई भत्ता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने अलीकडेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत त्यांना चाळीस दिवसांचे अतिरिक्त वेतन बोनसच्या स्वरूपात दिले जाणार आहे. हा निर्णय आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीस साठी लागू करण्यात आला आहे. यामुळे केवळ भारतीय सैन्याच्या सैनिकांनाच नव्हे तर इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही फायदा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा बोनस मिळेल आणि त्याची गणना कशी केली जाईल याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत सैनिक आणि डिफेन्स कर्मचाऱ्यांना मिळेल बोनस. भारत सरकारने यावेळी बोनस जाहीर करताना भारतीय सैन्य आणि आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्सच्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. सर्व पात्र डिफेन्स सिव्हिलियन कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ मिळेल. या योजनेस राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली आहे, ज्यामुळे ती अधिक प्रभावी झाली आहे. हा बोनस पी एल बी अंतर्गत दिला जाईल. या योजनेत भारतीय सैन्य आणि एओसीच्या ग्रुप बी गैरराजपत्रित आणि ग्रुप सीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत बोनसची गणना कशी केली जाईल? या बोनसची गणना कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या आधारावर केली जाईल. याचा अर्थ कर्मचाऱ्याला एका महिन्याच्या पगाराच्या तुलनेत दहा दिवस जास्त बोनस मिळेल. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचाऱ्याचा मासिक पगार वीस हजार असेल तर त्याला सुमारे एकोणवीस हजार सातशे रुपये बोनस मिळेल. यासाठी एक विशेष फॉर्म्युला वापरण्यात आला आहे, जिथे कर्मचाऱ्याच्या सरासरी पगाराला तीन तीस पॉईंट चार ने भाग दिला जातो आणि तीस ने गुणिले जाते. यामुळे बोनसचे वितरण अधिक पारदर्शक होते. अस्थायी कामगारांसाठी विशेष नियम. अस्थायी कामगारांसाठी सरकारने विशेष तरतुदी केल्या आहेत. त्यांच्या बोनसची गणना रुपये बा बाराशे प्रति महिना या अंदाजे पगाराच्या आधारावर केली जाईल. जर एखाद्या अस्थायी कर्मचाऱ्याचा पगार रुपये बाराशे पेक्षा कमी असेल तर त्यांना त्याच्या वास्तविक पगाराच्या ॲक्च्युअल सॅलरी प्रमाणे बोनस दिला जाईल. यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या श्रमाचे योग्य मूल्य मिळते. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत बोनससाठी पात्रतेच्या अटी. या योजनेत फक्त प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणजेच पी एल बी अंतर्गत येणारे कर्मचारीच पात्र असतील. बोनसची जास्तीत जास्त मर्यादा सात हजार निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्याचा पगार सात हजार पेक्षा जास्त आहे त्यांनाही सात हजारच बोनस मिळेल. ही योजना ग्रुप बी गैरराजपत्रित आणि ग्रुप सी मधील कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. अस्थायी कामगारांसाठी वेगळी धोरणे तयार करण्यात आली आहेत, ज्यामुळे त्यांनाही त्यांच्या पगाराच्या आधारावर योग्य बोनस मिळतो. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत महागाई भत्त्यात वाढ.
केंद्र सरकारने अलीकडेच महागाई भत्त्यात वाढ केली आहे. फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन्थ पे वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू आहे. वित्त मंत्रालयाच्या सार्वजनिक उपक्रम विभागाने ही घोषणा केली असून ती एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. नवीन डीए किती वाढला? सिक्स्थ पे कमिशन डीए दोनशे एकोणचाळीस टक्के वरून दोनशे छेचाळीस टक्के करण्यात आला. फिफ्थ पे कमिशन डीए चारशे त्रेचाळीस टक्के वरून चारशे पंचावन्न टक्के करण्यात आला. सेवन्थ पे कमिशन डीए पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के करण्यात आला. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ होईल आणि त्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून एरियरच्या स्वरूपात रक्कम मिळेल. महागाई भत्त्याची गणना कशी केली जाते? महागाई भत्त्याची गणना कर्मचाऱ्याच्या मूळ पगाराच्या आधारावर केली जाते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार त्रेचाळीस हजार रुपये असेल आणि तो सिक्स पे कमिशन अंतर्गत येत असेल तर दोनशे छेचाळीस टक्केच्या नवीन दराने त्याचा डीए एक लाख पाच हजार सातशे ऐंशी असेल. याआधी दोनशे एकोणचाळीस टक्के दराने हा एक लाख दोन हजार सातशे सत्तर होता. महागाई भत्ता का दिला जातो? महागाई भत्त्याचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनापयन खर्चाला तोलणे हा आहे. महागाई वाढल्यामुळे जीवनावश्यक खर्चही वाढतो, म्हणून सरकार डीएच्या माध्यमातून वेतन समायोजित करते. सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात डीएचे पुनरावलोकन करते आणि ते वाढवण्याचा निर्णय घेते. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करत चला. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये नव्या एका अपडेटसह. धन्यवाद.